शहापूर उपजिल्हा रुग्णालयामार्फत वैद्यकीय व दंतशल्य चिकित्सा तसेच शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन ग. व्ही. खाडे विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन केंद्रीय पंचायती राज्यमंत्री तथा भिवंडी लोकसभा खासदार कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराचा लाभ तालुक्यातील असंख्य रुग्णांनी घेतला असून या प्रसंगी बोलताना यापुढे होणाऱ्या आरोग्य शिबिरामध्ये रुग्णांची संख्या 0 असावी अशी कोपरखळी केंद्रीय मंत्री पाटील यांनी वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य यंत्रणेला लगावली आहे. तर दुसरीकडे शहापुरातील सोनुभाऊ कसवंत कला व वाणिज्य महाविद्यालयाचे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात उपस्थिती दर्शवून येथील यशवंत विद्यार्थ्यांचा सन्मान त्यांनी केलाय. या प्रसंगी त्यांच्यासोबत तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा, माजी आमदार तथा ज्ञानवर्धिनी संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग बरोरा, अध्यक्ष किशोर कुडाव, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंदे, शहापूर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा गायत्री भांगरे, रमेश वनारसे, शेखर अधिकारी, सोमनाथ काबाडी, भाजपाचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजप आदिवासी आघाडीचे अशोक इरनक, भाजप शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, मिताली भोपतराव, विनोद कदम, केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राम माळी यांच्यासह असंख्य भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. तर आरोग्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर, आरोग्य परिचारिका, आरोग्य पर्यवेक्षक यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.